Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. कधीकधी चपात्या करायचा कंटाळा येतो किंवा भाजी करायचा कंटाळा येतो, तर ही अगदी झटपट अशी रेसिपी तुम्ही बनवू शकता. डब्यासाठी बनवा, नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणामध्ये बनवा, कधीही बनवू शकता. आणि जर कुठे बाहेर जायचं असेल तरीसुद्धा ही झटपट तुम्ही रेसिपी बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच एक सबस्क्राईब आणि लाईक करून घ्या. तर पाहू शकता इथे मी तांदूळ आणि बाजरीचं मिक्स पीठ आहे, तर एक 6 ते 7 चमचे इथे मी पीठ घेतलेलं आहे. ही रेसिपी मी 2 लोकांसाठी करत आहे, त्यानुसार मी इथे साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साहित्य इथे कमी जास्त करू शकता. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं किंवा बाजरीचं पीठ नसेल त्याऐवजी तुम्ही ज्वारीचं वगैरे पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा नाचणीचं पीठ असेल तरीसुद्धा चालणार आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे अगदी असे बारीक कट करून घेतलेले आहेत. जर तुम्ही हाताने बारीक करत नसाल तर तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक कट करून घेऊ शकता. अगदी वाटीभर इतपत मी कोथिंबीर घेतलेली आहे. शक्यतो या रेसिपीसाठी आपल्याला कोथिंबीरचा वापर हा जास्त करायचा आहे. एक मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर हे गावरान पांढरे तीळ आहे. तुमच्याकडे जे कोणते पांढरे तीळ अवेलेबल असतील ते तुम्ही नक्कीच घाला, याने आपल्या ह्या रेसिपीला खूप जास्त फ्लेवर येतो. लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक इथे मी मिक्सरमध्ये वाटून घेतली होतं. एक 7 ते 8 लसूण आणि एक 7 ते 8 हिरवी मिरची घेतली होती. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तिखट कमी जास्त करू शकता. अर्ध्या चमच्याला थोडासा कमी इथे मी ओवा घातलेला आहे. ओवा शक्यतो हातावरती क्रश करून घाला, म्हणजे त्याचा फ्लेवर रेसिपीमध्ये कोणत्याही छान उतरला जातो. 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. बेडगी मिरची पावडर अगदी ऑप्शनल आहे, फक्त इथे मी रंग येण्यासाठी घातलेली आहे. तुम्हाला जर नसेल घालायची तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला अशा पद्धतीने कोरडंच अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे हातानेच मिक्स करत आहे, तुम्ही चमच्याने मिक्स करायचं असेल तरीसुद्धा करू शकता किंवा जर लाल हिरवी मिरचीमुळे हाताला तुमच्या तिखट लागत असेल तर तुम्ही प्लास्टिक घालून मिक्स केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा अगदी थोडं थोडं पाणी करून मी यामध्ये घालत आहे. एकदम पाणी घालू नका की नाहीतर बॅटर हे खूप जास्त पातळ होऊन जाईल. आपल्याला हे पीठ जास्त घट्टसर नाही किंवा जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे.
जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट देखील नाही, अगदी याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त वेळ भिजत देखील ठेवायचं नाही. पीठ मळलं की लगेचच आपल्याला रेसिपीकडे सुरुवात करायची आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी कॉटनचा एखादा रुमाल घेतलेला आहे आणि छान असा हा पाण्यामध्ये आपण भिजवून घेऊया. तर बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने कॉटनचाच रुमाल वापरा, म्हणजे त्याच्यावरती ही थालीपीठं खूप छान निघली जातात आणि चिटकत देखील नाही. आता त्या पिठाचा एक गोळा करून घेऊया. शक्यतो हाताला थोडंसं पाणी लावून घ्या, म्हणजे जे पीठ आहे ते हाताला चिकटणार नाही आणि अगदी सहज असं हे थापले जाईल. तर बघा, अगदी थोडं थोडं करून मी हाताला पाणी लावते आणि अशा पद्धतीने थापून घेते. हे थापून घेते तोपर्यंत जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, हाताच्या साहाय्याने छान असं पातळ आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त कुरकुरीत किंवा जास्त पातळ आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं जाडसर ठेवलं तरीसुद्धा चालेल. पण ह्यामध्ये बाजरीचं पीठ आहे, तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे शिजायला हे अगदी मदत होते लवकर. त्यामुळे इथे शक्यतो हे थालीपीठं पातळच थापून घ्या. आणि बोटाच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपण होल करून घेऊया, म्हणजे थालीपीठ हे पटकन शिजलं जातं आणि तेलसुद्धा आपल्याला सोडता आलं पाहिजे. तर बघा, गॅसवरती एक तवा तापत ठेवलेला आहे. तवा तापला की यामध्ये अगदी अर्धा चमचा इतपत तेल घालून घेऊया आपण. सुरुवातीलाच तेल घालायचं आहे, नंतर तुम्ही तेल नाही घातलं तरीसुद्धा चालेल, कारण की सुरुवातीला शक्यतो थालीपीठ हे खाली चिटकू शकतं आणि जर तुम्ही नॉनस्टिकच्या पॅनवर करत असाल तर अजिबातच खाली चिकटणार नाही. तर बघा, मध्येसुद्धा मी अशा पद्धतीने थोडं थोडं करून तेल सोडते, म्हणजे खमंग अशी थालीपीठं आपली ही भाजली जातील. आता झाकण ठेवून आपल्याला अगदी थोडा वेळ म्हणजे एक 2 ते 3 मिनटासाठी खालच्या साईडने एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता, एक 3 मिनटासाठी मी झाकण ठेवलं होतं आणि खालच्या साईडने थालीपीठ आपलं छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. आता थोडंसं पुन्हा तेल सोडून घेतलेलं आहे आणि खालच्या साईडने सुद्धा थालीपीठ आपण भाजून घेऊया. आता इथे झाकण ठेवलं नाही तरीसुद्धा चालेल, तसंच आपण थालीपीठ भाजून घेऊया. तर पाहू शकता, दोन्ही साईडने खमंग अशी आपली थालीपीठं भाजून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व थालीपीठं इथे मी करून घेतलेली आहेत. तर आजची ही अगदी झटपट अशी थालीपीठाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.